Vasai पश्चिमेच्या बंगली परिसरात एक भीषण अपघात झाला होता आणि त्या अपघातामध्ये एका तरुण हा गंभीर जखमी झाला होता आणि संपूर्ण अपघात हा CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाला होता. पण तो दुर्दैवाने हा तरुणाला मोठ्या प्रमाणात गंभीर दुखापत झालेली आहे आणि तो सध्या मीरा रोडच्या एका हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे त्याच्यावर उपचारासाठी जवळपास 20 ते 25 लाखांची गरज आहे आणि सध्या त्याच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती एवढा खर्च करण्याची नाही. HP लाईव्हच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला आवाहन करतोय की या मुलाच्या मदतीसाठी म्हणजे आपल्या वसईकरांच्या मदतीसाठी तुम्ही पुढे या, सरळ हस्ते तुम्ही मदत करा, जेवढी शक्य होईल तितकी मदत तुम्हाला करा. अनिकेत कुटिन्हो हा 28 वर्षाचा तरुण या अपघातामध्ये जखमी झाला होता आणि वोखार्ड हॉस्पिटलमध्ये सध्या त्याच्यावर उपचार सुरू आहेत. अंदाजे 20 ते 25 लाख रुपये त्याला उपचारासाठी खर्च असे डॉक्टरांनी सांगितलेलं आहे आणि अचानक आलेल्या संकटामुळे उपचारासाठी होणारी आर्थिक अडचण दूर करण्यासाठी फॅमिलीने देखील विनंती केलेली आहे आणि त्यांचे हे जीपे नंबर जे आम्ही खाली तुम्हाला डिस्प्ले करतोय, जर तुम्हाला डायरेक्ट त्याला पेमेंट करायचं असेल तुम्ही या जीपेवर करू शकता. अकाउंट डिटेल देखील आहेत, या अकाउंट डिटेलवर देखील तुम्ही तुमचं पेमेंट करू शकता, कारण तुमची छोटीशी जी मदत आहे याचा जीव वाचू शकतो किंवा याला उपचार मिळू शकतात. शक्य असेल तितकी मदत करा vasai विरार, कारण आमच्या माध्यमातून आव्हान आहे की कुठेतरी पुढे या आणि या वसईच्या तरुणाला जे आहे की पुन्हा रस्त्यावर उतरण्यासाठी तुमच्या आर्थिक बळाची आवश्यकता आहे. HP लाईव्हसाठी प्रवीण नलावडे, vasai.